जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. चला तर आज आपण बनवूया मस्तपैकी कोबी मंचुरियन. एका शेतकऱ्याकडे कोबी मस्त विकायला होता, तो घेतला, घरी आणल्यानंतर धुतला, मस्त किसला, त्यात थोडंसं मीठ टाकून ठेवलं आणि थोडा वेळ ठेवून त्याची मस्तपैकी पाणी पिळून काढलं. नंतर थोडीशी मिरची, कोथिंबीर, अद्रक कापून घेतलं बारीक. त्यात पिळलेल्या कोबीमध्ये दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे कॉर्नफ्लावर आणि कापलेल्या मिरचीने हे सर्व साहित्य टाकलं.
त्यातच आलं लसूण पेस्टही टाकली एक चमचा, पण तो व्हिडिओ माझ्याकडून मिस झाला आहे. खरंच घरी बनवलेले पदार्थ सगळेजण कसे बघा आवडीने खात आहेत.
सर्व साहित्य टाकल्यानंतर थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकली. चवीनुसार मीठ टाकते आता. मीठ टाकल्यानंतर मस्तपैकी सर्व एकजीव करून घेऊ आपण. तोपर्यंत मी गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेले आहे. छानपैकी एकजीव झाल्यानंतर त्या कड तापलेल्या तेलात मस्त छोटे छोटे बॉल करून तळायला सोडायचे आहेत. गॅसची आग अगदी कमी मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपले मंचुरियन जळणार नाही. कारण फुल गॅसवर काय होतं की कोबीवरून मस्तपैकी दिसतो आपल्याला झालेला, पण मध्ये हे होत नाही, चांगल्या प्रकारे फ्राय होत नाही. म्हणून थोडं मीडियम गॅसवरच तळायचं. चांगले खरपूस असे तळून घ्यायचे आणि त्याला शक्यतो हळूवार अगदी अलगद इकडं तिकडं करायचे. मस्तपैकी असे लालसर आपले गुलाबी रंगावर तळता येत आपले मंचुरियन. तळून झाले का हळूवार काढून घ्यायचे. एका ताटामध्ये टिश्यू असेल तर, नाही तर तसेच त्यावर ठेवायचे. असेच आपण आणखी तळून घेऊ. पाहिजे तर आपण हे वडे असे खाऊ शकतो कोबीची भजी म्हणून, नाहीतर हवे तर तुम्हाला चायनीज पदार्थ मंचुरियन करू शकता तुम्ही, तुमच्याकडे जर मसाला साहित्य उपलब्ध असेल तर. मी करणार आहे, कारण एक कांदा कापून घेतला आहे, एक शिमला मिरची मोठ्या आकारात कापून घेतली आहे आणि ती तेल टा तेलात थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि रेडीमेड मसाला पाण्यात मिक्स करून त्यात टाकायचा आहे मंचुरियनचा मसाला. त्याला उकळी आली की वरून आपले मंचुरियन बॉल सोडून द्यायचे. अशा प्रकारे मंचुरियन तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.